नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय 19वा. हा अध्याय नाथ परंपरेतील एक अत्यंत गूढ, गंभीर आणि अर्थपूर्ण प्रसंग उलगडतो. या कथेत गुरु शिष्य नात्याची कसोटी आहे, योगबलाची प्रखरता आहे आणि देवसुद्धा धर्माच्या मर्यादेत कसे वागतात हे दाखवणारा प्रसंग आहे. कथा सुरू होते कानिफनाथ आणि गोरक्षनाथ यांच्या भेटीपासून. त्या भेटीत कानिफनाथ गोरक्षनाथांना एक महत्त्वाची गोष्ट सांगतात. ते म्हणतात, तू गुरुच्या शोधात का फिरतोस? तुझे गुरु मच्छिंद्रनाथ तर स्त्री राज्यात, वैभवात आणि विषय सुखात रमले आहेत. हे शब्द ऐकताच गोरक्षनाथांच्या अंतःकरणात खळबळ उडते. ते बाहेरून शांत राहतात, पण मनात विचारांची गर्दी होते. त्यांच्या मनात तर्क येतात, जिथे गुरु राहतात तिथे वैभव नसेल का? पण जर गुरु त्या वैभवात खूप रमले असतील तर मला ओळखतील का? या शंकेनं ते अस्वस्थ होतात. तरीही गुरुचा शोध घेणं हेच आपले कर्तव्य आहे असा निर्णय करून ते स्त्रीराज्याकडे निघतात. सीमेपर्यंत येऊन पोहोचल्यावर ते काही काळ थांबतात. मनात पुन्हा विचार येतो, ज्या देशात पुरुषांना प्रवेश नाही त्या देशात आपण कसे जाणार? पण त्याच क्षणी त्यांची भेट होते कलिंगा नावाच्या एका स्त्रीशी.
कलिंगा अत्यंत रूपवती असते, नृत्य आणि गायनात निपुण असते. अप्सरा आणि गंधर्वांनाही लाजवेल अशी तिची कला असते. ती आपल्या परिवारासह स्त्रीराज्याकडे निघालेली असते. गोरक्षनाथ तिच्याशी संवाद साधतात. ते विचारतात, तुझे नाव काय आणि तू कुठे जात आहेस? कलिंगा सांगते, माझे नाव कलिंगा आहे. मी स्त्री राज्यात जात आहे. तेथे मैनाकिनी राज्यकारभार पाहते. तिच्यासमोर नृत्य गायन सादर करून तिला प्रसन्न करणार आहे. ती प्रसन्न झाली तर मला पुष्कळ द्रव्य मिळेल. हे ऐकून गोरक्षनाथ विचार करतात. त्यांच्या मनात योजना तयार होते. हिच्याबरोबर गेलो तर राजगृहात सहज प्रवेश मिळेल आणि मच्छिंद्रनाथांचा ठावठिकाणा नक्की सापडेल. हा विचार करून ते कलिंगेला विनंती करतात, मलाही तुझ्याबरोबर घेऊन चल. कलिंगा सावधपणे विचारते, तुझ्या अंगात कोणता गुण आहे? कारण इथे गुणाशिवाय कोणालाही सोबत घेत नाही. गोरक्षनाथ शांतपणे सांगतात, मला गाता येते आणि मृदंगही वाजविता येतो. कलिंगा म्हणते, ते आधी इथेच दाखव. गोरक्षनाथ आंब्याच्या झाडाखाली बसतात. कलिंगा सारंगी, मृदंग आणि इतर वाद्ये त्यांच्या पुढे ठेवते.
तेव्हा गोरक्षनाथ भस्म कपाळावर लावतात, गंधर्व प्रयोग मंत्र उच्चारतात आणि गायन सुरू करतात. क्षणातच अद्भुत घटना घडते. झाडे सूर धरतात, दगड सुस्वर होतात, वाद्ये आपोआप वाजू लागतात. हा चमत्कार पाहून कलिंगा स्तब्ध होते. तिला वाटते, जो झाडे आणि दगड गाऊ शकतो तो स्वतः किती मोठा योगी असेल. ती आनंदाने भरून जाते. ती ठरवते, याच्याबरोबरच राहायचे.
ती त्यांची सविस्तर विचारपूस करते. गोरक्षनाथ आपले खरे नाव सांगत नाहीत. पुढील कार्यासाठी नाव गुप्त ठेवणे आवश्यक आहे असा विचार करून ते स्वतःला पूर्वडाम असे नाव सांगतात. कलिंगा विचारते, तुझ्या मनात नेमका कोणता हेतू आहे? गोरक्षनाथ सांगतात, विषय सुख मला नको. फक्त पोटाला एक वेळ अन्न मिळाले इतकीच माझी अपेक्षा आहे. याशिवाय मला काहीही नको. हे ऐकून कलिंगा म्हणते, हे सर्व होईल, पण एक मोठी अडचण आहे. ती पुढे सांगते, स्त्री राज्यात पुरुषांना प्रवेश नाही. मारुतीच्या भुभुकारामुळे सर्व स्त्रिया गरोदर होतात, पण पुरुषांचा गर्भ टिकत नाही. कोणीही पुरुष तिथे गेला तर तो मरतो. हे ऐकून गोरक्षनाथ शांतपणे उत्तर देतात, मारुती मला काहीही करू शकत नाहीत. त्या भुभुकाराचा माझ्यावर परिणाम होणार नाही. हा संशय मनात आणू नको. कलिंगा रथात बसते. गोरक्षनाथ तिचे सारथी होतात. ते घोड्यांचे दोर हातात घेतात. स्त्री राज्यात प्रवेश करण्याआधी ते चार अस्त्रांची योजना करतात. वज्रास्त्र, स्पर्शास्त्र, मोहनास्त्र आणि नागास्त्र. या योगबलाच्या प्रभावामुळे ते बिनअडथळा स्त्री राज्यात प्रवेश करतात. संध्याकाळ झाल्यावर ते चिन्नपट्टण गावी मुक्काम करतात. भोजन झाल्यावर सर्वजण शयन करतात. रात्री चांदणे पडते आणि वातावरण शांत होते. इकडे मारुती सेतुबंध रामेश्वराहून स्त्री राजाकडे निघतात. सीमेवर येताच गोरक्षनाथांनी योजलेल्या अस्त्रांचा प्रभाव सुरू होतो. प्रथम वज्रास्त्र मारुतींच्या उदरात बसते. ते मूर्छित होऊन जमिनीवर पडतात. स्पर्शास्त्र त्यांना जमिनीवर खिळवून ठेवते. मोहनास्त्राचा प्रभाव बसतो. नंतर नागास्त्रामुळे शेष येऊन त्यांना वेढा घालतो.
मारुती अत्यंत विकल होतात. काही वेळानं ते मरणोन्मुख होतात. शुद्धी येते, पुन्हा जाते. तेव्हा अंतकाळ जवळ आला असा विचार करून ते रामांचे स्मरण करतात. राम तात्काळ तेथे येतात. मारुतींची अवस्था पाहून त्यांना करुणा येते. ते वज्रास्त्र काढून घेतात. विभक्तास्त्राने स्पर्शास्त्र तोडतात. शेषाला दूर करतात आणि मोहनास्त्र निष्फळ करतात. मारुती संकटातून मुक्त होतात. मारुती शुद्धीवर येतात. ते रामांच्या चरणी नतमस्तक होतात आणि सांगतात, आज माझा प्राण गेलाच होता. तुम्ही वेळेवर आलात म्हणून वाचलो. राम त्यांना पोटाशी धरतात आणि विचारतात, हे कोणाचे कृत्य आहे? मारुती सांगतात, आजकाल नाथपंथीय अतिशय प्रबळ झाले आहेत. 9 नाथांपैकी कोणीतरी येथे आला असावा. राम अंतर्दृष्टीने पाहतात आणि सांगतात, हे गोरक्षनाथांचेच कृत्य आहे. ते हरिनारायणाचा अंश आहेत. मारुती विनंती करतात, गोरक्षनाथांची भेट घ्यायची आहे, मच्छिंद्रनाथांना इथेच थांबवण्यासाठी. राम तयार होतात. मध्यरात्री ते दोघे ब्राह्मणाचे रूप घेऊन चिन्नपट्टण येथे पोहोचतात.
गोरक्षनाथ ध्यानात बसलेले असतात. ते नमस्कार करून बसतात, स्तुती करतात. ते सांगतात, आमची एक इच्छा आहे, ती पूर्ण करावी. गोरक्षनाथ विचारतात, कोणती इच्छा आहे? ते म्हणतात, आधी वचन द्या. गोरक्षनाथ विचार करतात आणि वचन देतात. तेव्हा राम आपले स्वरूप प्रकट करतात. ते सांगतात, मच्छिंद्रनाथांना इथेच ठेवावे. गोरक्षनाथ ठाम उत्तर देतात, मी योगी आहे, हे कर्म अनुचित आहे. मच्छिंद्रनाथांना येथे ठेवणार नाही. मारुती रागावतात आणि युद्धात सिद्ध होतात. ते पाहून राम हस्तक्षेप करतात. ते दोघांना शांत करतात, तंटा मिटवतात. गोरक्षनाथ रामांच्या चरणी नतमस्तक होतात. राम आणि मारुती आपापल्या स्थानी परत जातात. मित्रांनो, हा अध्याय आपल्याला सांगतो, गुरुकार्य भावनेवर नाही, धर्मावर ठरते. योगशक्ती अहंकारासाठी नसते, कर्तव्य पूर्ण करण्यासाठी असते. पुढील अध्यायात ही कथा नवीन वळण घेते. तोपर्यंत नमन गुरु परंपरेला, नमन नवनाथांना.